भिवंडी तालुक्यातील खारबाव ग्रामपंचायतीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे माजी सरपंच नितेश पाटील उर्फ बालासेठ यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह बुधवारी भाजपा पक्षात प्रवेश केलेला आहे. त्यामुळे भिवंडीत शरद पवार गटाला हा मोठा धक्का असल्याचे मानले जात असून खारबाव गावात खिंडार पडल्याचे बोलले जात आहे. दरम्यान खारबाव गावातील मनसे शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने भाजपाचे माजी पंचायती राज केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी भाजप पक्षाची माल बाळा पाटील यांच्यात गळ्यात घातली आहे. त्यामुळे बाळा पाटील यांच्या भाजपातील पक्ष प्रवेशाने खारबाव गोटातील शरदचंद्र पवार गोटात विविध चर्चांना उधाण आले आहे. या प्रसंगी खारबाव गावचे माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य नितेश पाटील उर्फ बालासेठ यांनी कार्यकर्त्यांसह महायुतीमध्ये जाहीर प्रवेश केल्यानंतर गावाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रवेश केल्याचे सांगितले. खारबाव गावातील खेळाचे मैदान, वीज, पाण्याची समस्या सोडवण्यासाठी आम्ही वचनबद्ध असल्याचे तसेच येत्या काळात खारबाव ग्रामपंचायतीवर भगवा फडकवणार असल्याचे मत इंजिनियर ज्ञानेश्वर मुकादम उर्फ ओम भाऊ, सचिव शिवसेना शिंदेगट भिवंडी यांनी शुभेच्छा देताना व्यक्त केले.
मार्गदर्शनाखाली केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार हे गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी काम करत आहे आणि त्यांनी देशामध्ये आणि राज्यामध्ये जो जनतेच्या मनामध्ये विश्वास निर्माण केलेला आहे, त्या विश्वासाच्यामुळे आज भारतीय जनता पक्षामध्ये अनेक तालुक्यांमध्ये कार्यकर्ते प्रवेश करत आहेत. आणि आता देशाच्या प्रधानमंत्र्यांनी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ठाणे जिल्ह्याला प्रदेश अध्यक्षपद रवींद्र चव्हाण यांच्या रूपाने दिलं आणि म्हणून कार्यकर्त्यांमध्ये अजून जोश निर्माण झालेला आहे. पहिल्यांदाच ठाणे जिल्ह्याला प्रदेश अध्यक्षपद हे भारतीय जनता पक्षाचं मिळालेलं आहे आणि म्हणून आमची सगळ्या कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे की भारतीय जनता पक्ष एक नंबर आहेच, पण तो अजून वाढेल आणि जनतेची सेवा करेल याच्यासाठी सर्व सहकारी हे प्रयत्नशील असतात आणि त्याचाच भाग म्हणून खारबाव गावातील आपले सहकारी आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आलेले आहेत. मी त्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो, त्यांना शाश्वती देतो की तुम्ही ज्या पक्षामधून भारतीय जनता पक्षात आलेले आहात तिथं जो तुमचा मान सन्मान होता किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त मान सन्मान तुम्हाला भारतीय जनता पक्षात मिळेल आणि ज्या विश्वासाने तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची खबरदारी आम्ही सगळेच भारतीय जनता पक्षाचे सहकारी घेऊ.
त्रास झाल्याशिवाय कोणी दुसऱ्या पक्षात जाण्याचा विचार करणार नाही. त्रास झालेलाच आहे आणि मी काही जास्त बोलणार नाही. मला बऱ्याच दिवसापासून माझ्या विभागाचा विकास होताना काही दिसत नाहीये आणि माझ्या विभागाचा विकास एकच पक्षाकडून किंवा एकच माणसाकडून होऊ शकते. त्यासाठी मी साहेबांच्या आशीर्वादाने या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
नक्की काय त्रास होत आहे?
त्रास म्हणजे काय?
आणि विकासासाठी प्रवेश केलेला आहे.
विकास.